सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय स्त्रियांचा खास पारंपरिक वैशिष्ट्यपूर्ण वस्त्रप्रकार म्हणजे साडी. साडी हे भारतीय महिलांचं मुख्य पसंतीचं असं वस्त्र आहे. साड्यांचे अनेक प्रकार आपणास पाहायला मिळतात. त्यात इतर राज्यातील साड्यांचे प्रकार देखील अनेक आहेत. या सर्व साड्यांना महिला विशेष पसंती देत असतात. स्त्रियांची हीच आवड लक्षात घेऊन नाशिकमधील व्यावसायिक बिजरलाल धूत यांनी नाशिककरांसाठी वकीलवाडी येथे मोहन टेक्स्टाईल या नावानं पन्नास वर्षांपूर्वी साड्या आणि ड्रेसेसचा व्यवसाय सुरू केला. या दालनास महिलांची मोठ्या प्रमाणात पसंती मिळाली. आता पन्नास वर्षांचं औचित्य साधत एक्कावन्नाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं बिजरलालजी धूत यांनी नाशिकच्या राजीव गांधी भवन परिसरात राका गार्डन समोर मनमंदिर हे भव्य दालन उभारलेले आहे. याच मनमंदिरचा शुभारंभ बिजरलालजी धूत त्याचबरोबर कमलाबाई धूत यांच्या हस्ते फीत कापून विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. खास लग्न समारंभ, हळद किंवा साखरपुडा किंवा सण उत्सव अशा सर्व उत्सवांसाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या साड्या, ड्रेसेस, घागरा, त्याचबरोबर फॅन्सी ड्रेस या या सुसज्ज दालनामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. खास जयपूर, कोलकाता येथून हा माल येत असतो, अशी माहिती मनमंदिरचे रौनक धूत आणि प्रगती धूत यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिलेली आहे.
जैसे ही चढ़े स्वर्ण सीढ़ी दादाजी, उन्होंने जगाई एक इच्छा, देखना था उनको मन मंदिर को बढ़ता हुआ, क्योंकि हुए हैं हमारे पचास साल. उन्होंने पापा से इच्छा जताई कि आ, एक हब नया भव्य शोरूम का उद्घाटन किया जाए मेरे हाथों से. तो एक जगह इधर पद्म विश्व अपार्टमेंट पर आकर ख़त्म हुई हमारी खोज और यहाँ पुराना जो एम जी रोड वाला मन मंदिर है वो चार गुना बड़ा करके हम लोग इधर लेके आए हैं और दादाजी का सपना साकार किया.
मैं प्रगति धूत भट्टर, मैं धूत परिवार की बेटी हूँ और आज हमारे घर के सबका सपना पूरा हुआ है. हमारी एम जी रोड पे एक छोटी सी शॉप थी, रिटेल शॉप, और हमारे घर में सबका सपना था, मेरे दादाजी का, पापा का, बड़े पापा का, कि हमारी मेन मार्केट में एक बड़ी सी शॉप हो जहाँ पे हम सब रखें, साड़ी, ड्रेसेस, लहंगा वहंगा. और आज ये सब सपना मेरे दोनों भाइयों ने, दोनों भाभी ने आज पूरा किया है. उनकी पूरी लगन थी, उनकी पूरी मेहनत थी, जो आज हमने ये सब दिन देख पाए हैं. मेरे खास करके मेरे दादाजी, he is eighty nine, पर आज भी उनकी पूरी लगन, आज भी उनकी पूरी जो ये थी कि ये माल इतने में आएगा, ये ऐसा लाना है, अपने को वैसा करना है. सुबह उठते उनका ये होता है कि हमको ऐसा करना है, वैसा करना है. I think so he is very much very brilliant about all this things. I am very happy about it.
Pragati ma'am, ये जो अपना शॉप है, बड़ा शॉप है, अलग क्यों इधर शॉप?
हमारा शॉप अलग है कि क्योंकि मेरे पापा सबको खुद जाके अटेंड करते हैं. ऐसा नहीं बोलेंगे कि इनको दिखाना, उनको दिखाना. उन्होंने एक एक साड़ी, एक एक ड्रेस खुद जाके सिलेक्ट की है. तो मैं आपको बता सकती हूँ कितना यूनिक शॉप है ये. और ये हमारा पूरा माल, पूरा जो माल है, कलकत्ता, जयपुर से आया हुआ है. आपको बॉम्बे का भी नहीं मिलेगा. पूरा माल कलकत्ता, जयपुर का, एकदम यूनिक माल हम लेके आए.
ॲक्च्युली जेव्हा यांनी आम्हाला अप्रोच केलं रौनक अ, धूतनी, तर आम्ही अ, त्यांनी सांगितलं की आम्हाला आमचा पन्नास वर्ष पूर्ण झाले आहेत स्टोअरचे आणि त्यांचे काही रिक्वायरमेंट्स होते की त्यांना कशा प्रकारे हे स्टोअर हवं होतं. तर त्यांच्या रिक्वायरमेंट्स कन्सिडर करून आम्ही आपला जो इंडियन आर्किटेक्चरल एक इन्फ्लुएन्स असतो त्याला आपण कन्सिडर करून हा स्टोअर डिझाईन केला आहे, जेणेकरून whenever you enter the store तुम्हाला हा स्टोअर खूपच असा फ्रेश आणि कायम अ, छानच अ, वाटेल. त्यांचे सगळे रिक्वायरमेंट्स आम्ही या पद्धतीने पूर्ण केले आहेत की तुम्ही बघू शकता तिथे आर्चेस आणि आपल्या ज्या हेरिटेजमध्ये आपण ज्या ज्या आर्किटेक्चरल एलिमेंट्स यूज होतात जनरली, त्या सगळ्या पद्धती आम्ही इथे अ, दाखवण्यात आलेल्या आहेत.
मी खूप खूप शुभेच्छा देईन मनमंदिरला, धूत फॅमिलीला. खूप सुंदर यांचा प्रकल्प आहे आणि पन्नास वर्ष यांच्या अॅनिव्हर्सरी झालं आहे. शॉपला पन्नास वर्ष झाले, तर हैप्पी एनिवर्सरी फिफ्टी की इत, इतने सालों से आप सर्विस दे रहे हो नासिक में, नासिक कर नासिक करों को. तो अब हमारी बारी है कि यार यहाँ पे इतनी जल्दी और नजदीक में हमें इतनी फैसिलिटीज अवेलेबल करके दी है. Saris, dresses, kurtis, everything is available here. तो नासिक का सबको यहाँ आना है, विजिट करना है. इतनी बिग शॉप यहाँ पे डाली है इन्होंने और बहुत नजदीक है. और जहाँ सोनी पैठनी है, सब अपने मुंद्रा साड़ी शॉप है, जितने भी यहाँ पे साड़ी सर्कल्स है तो वो वहीं पे बस कुलकर्णी गार्डन के नजदीक में शॉप है. तो सबको सबको यहाँ जरूर जरूर आना है और इनकी फिफ्टियथ एनिवर्सरी है तो बहुत कुछ डिस्काउंट भी है.
नाशिकच्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंद वाटत आहे की राका कॉलनीमध्ये या सर्व लाडक्या बहिणींसाठी त्यांच्या मनातल्या ज्या काही साड्या आहेत, ज्या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरून खूप चांगल्या मेन मेन ठिकाणून या सगळ्या मागवल्या गेल्या आहेत, व्हरायटी ऑफ त्यांच्या मनातल्या साड्या तुम्हाला बघायला मिळतील. मनमंदिर हे एक छान दालन या ठिकाणी आ- उघ- उघडलेलं आहे. आपण बघतोय की एक हेरिटेज वास्तू आहे आणि खूप चांगलं वातावरण या ठिकाणी आणि पहिलाच दिवस आहे. याच्या उद्घाटनाला खरं तर मी आलो होतो. धूतबंधूंचं हे अ, साडीचं दालन आहे आणि मला सगळ्यांना विनंती करायची आहे नाशिककरांना की आपण निश्चितपणे भेट द्या. मला असं वाटतं की एक वेगळं कलेक्शन तुम्हाला या निमित्तानं बघायला मिळेल.
मनमंदिर दालनाची आतील आणि बाहेरील सजावट अतिशय आकर्षक आणि पारंपरिक पद्धतीची आपणास पाहायला मिळते. आकर्षक असे विद्युत दिवे, ए सी, सीसीटीव्ही कॅमेरे, प्रशस्त पार्किंग, ग्राहकांकरता बसण्यास प्रशस्त बैठक व्यवस्था या सर्व सुविधा ग्राहकांना एक विशेष समाधान देणाऱ्या आहेत. शहराच्या मध्यवर्ती परिसरात असलेल्या या दालनाच्या उद्घाटन सोहळ्याकरता राजकीय, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची खास उपस्थिती होती. दीपक पगारे, nashik news, Nashik.